आपण आलो आटपाडीच्या राजाला. इथं छान असं डेकोरेशन केलं. दिनेश, माया, मुलं सगळी आमची आणि मी.
ओम गणहेतवे नमः. ओम गणग्रामिणे नमः. ओम गणानुग्रहकारकाय नमः.
मस्त केलं की.
ओम गणागणानुग्रहद्वे नमः. ओम गणागणावप्रदाय नमः. ओम गणकुलाय नमः. ओम गणप्राणाय नमः. ओम गणसर्वत्रदायकाय नमः. ओम गणवल्लभमूर्तये नमः. पुष्टाय नमः. ओम गणस्वच्छन्दकाय नमः. ओम गणराजाय नमः. ओम गणक्रीडाय नमः. ओम गणधीश्वराय नमः. ओम गणयोगाधिष्ठाय नमः.
चला, गणपतीचं दर्शन झालं, बाहेर पडतो इथून. घेतला, चला घेतला प्रसाद घेतला.
नमः. ओम गुणश्रेष्ठाय नमः. ओम गुणज्येष्ठाय.
चला, गणपती बसवलेला, त्याच्या बाजूला इथे आंबाबाईचं मंदिर आहे. इथून जर बाहेरून पाय पडू की रात्रीची गर्दी असणार आहे याला. हो. हा आहे नवसाला पावणारा गणपती, याची इथे ख्याती आहे. असं म्हणतात की इथे जर नवस जे बोलेल ते पूर्णच होतं. चला, हे आहे अंबाबाईचं मंदिर. हा बघा, इथे गणपती बसतोय. आज बाजार आहे, बाजारचा दिवस असल्यामुळे म्हटलं गणपती बघायला आलोच होतो. गणपती बघून म्हटलं आता बाजार पण करून जावं. मुलं थांबलेले ते पाणीपुरी खायला. पाणीपुरी करायची चालू आहे.
दादाला काय पाहिजे?
इथे तिघे जण बसलेले पाणीपुरी खायला. थांब की दादा येऊ दे की. दादा तुला काय पाहिजे?
दाबेली.
दाबेली पाहिजे? एक दाबेली द्या. चल इकडे. मुलांना इथे खायला देतो आणि मग घरी नेऊन सोडतो आणि मग परत येऊन भाजी वगैरे जे काय बाजारात घ्यायचं आहे ते घेणार, कारण मुलांना घेऊन बाजार करणं शक्यच नाही आहे. मुलांना घरी सोडलं, मी माया आणि दिनेश आलेलो परत बाजारात. वांगी किती ताजी आहे.
एका साईडला धान्य आणि किराणेवाले बसतात आणि ह्या साईडला भाजीवाले, कपडेवाले सगळे एकदम मिक्स बसतात. मी घेतली इथे मटकीची डाळ. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज रात्री मी आईकडे आलेली आहे आणि आता आलेली आहे शेतामध्ये. हे बघा इकडे गुरं बांधलेली आहेत आणि मागच्या साईडला माया लिंबाचं झाड आहे, लिंब काढते. आपण पाठीमागे जाऊया. हे बघा शेतकरी माणसं आमची. हे बघा इकडे आहे ती नारळाची झाडं. त्या साईडला आहेत लिंब. किती लिंब आहेत ग? एक आहेत की दोन आहेत लिंबाची झाडं? दोन आहेत होय. आमच्याकडून आणलेलीच आहेत ना
हो, कच्चीच आहे ती, कच्चीच घेतली.
ही सगळी झाडं. म्हणजे नारळ आणले होते माझ्याकडून, ते नारळच लावलेले आहेत, उगवलेले जे नारळ असतात ते नारळ आणलेले होते. आणि हे बघा इथे नारळ धरलेले होते सगळ्या झाडांनाही. सगळी झाडं धरतात ही, सगळी झाडं धरतात. हा होय. हा एक नारळ आता धरायला सुरुवात झालेली आहे आणि बाकीचे झाडं सुद्धा बऱ्यापैकी मोठी आलेली आहेत. चला जाऊया आता. ती बारकी दोन कुठे गेली आहे? चला चला.
पाया पडायला तवरे आली की मी.
कसरत शेतकऱ्याची. चलो फक्त पडू नकोस म्हणजे झालं. येते ते सगळ्या हातात. जानू पडणार. अरे
योग इकडे इकडे येते बघ हाताला, हे आतलं येते बघ, आतलं आतलं सगळं धर एकदम.
हा नको जानू, येत हातातच येते ते.
इकडे.
हा हा हा.
धरायचा.
आदार.
थांब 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 थांब.
आता आता उतरणार कशी सांग बघूया आता.
जानू.
आता जानू
आई, तुम्ही लवकर की. तुम्ही लवकर की.
तू तुझा करतो.
तुम्ही लवकर.
तू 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 चल बघूया.
ती झाल्यावर
कर सांगते, तू कर ना.
हा
अयो.
असं काय ते?
आता वहिनी तुम्ही.
नाही बाई, मला नाही येणार.
तू कर की.
चला मला नाही येणार.
थांब मी लोंब थांब मी लोंब काढ.
हा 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 चल चल. हा बघा बघ, तुझा पोचत नाही, माझा कसा पोचेल सांग बघूया.
मला पोचत नाही हो.
उचलायला लावा.
हा
अंकल उचलायला लावा. आम्ही काय उचलतो.
हा.
हा धर धर धर, ए धर, जमतंय का बघूया.
आंटी ही बघा, हे ना पण माझी
चावी फक्त देऊ नको कोणाला. नाही माझ्या काय हाताला नाही ना.
उडी मारा.
उडी मार, उडी मार, उडी मार.
दात पडता पडता
तू काय म्हणते?
हा हो.
हा?
अय्यो, इथे काय चुकतीस झाड आहे.
उडी मारायची
माझ्यावर तुझ्या.
नाही येते ना, हे काय
आता तुम्ही करा, तुम्ही तुम्ही करा.
नाही बाबा,
आतू
देवाचा पुजारी आमच्या. हा
उडी मारून
नीट लाव करा.
चला.
काणा इकडे रे, काणा इकडे गे.
मी येतो, थांबा.
ये.
उचललं का?
असं जाणते ती का बाहेर बाहेर
कानातलं करून देऊ का?
कशाला
शर्विल धर.
ए धर हा शर्विल.
इकडे तोंड करायचं नाही का? पडल पोरग जाणव हे नाही.
पडला.
काणा इकडे.
पाठीवर आकार तुला वाजवून दाखवू का?
पहिला असं उलटावायचो आम्ही, धरून असं उलट कोड काढतो तू.
त्याच्यावर लावायला असते आधी.
ए माया सोड नको, अगं पडेल तो, सोड. चला छान छान. हे बघा, खूप दिवसाने म्हणजे खूप वर्षाने म्हटलं चालेल, सगळे आम्ही असे एकत्र आलेलो आहे. प्रत्येकाला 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 करून दे आणि गाडीत वाजवत जावा.
ती वाजत
मला आज दिवसभर कामं खूप आहेत आणि खूप ठिकाणी जायचंय, फिरायचंय भरपूर.
तिला नाही सोडायचं,
अरे गाडी गेली तुम्हाला सोडून. चला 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 चला. काना तू राहा इथेच, जातो आम्ही. हा तू राहा इथेच, जातो आम्ही.
दाबायचं नाही, असंच धरायचं.
वाचते का मामीन करून दिलेली पिपाणी? हा जमली जमली वाचवायला जमली. संध्याकाळी होय ह्यांच्या वाढदिवसाला. ए दोघी बहिणी बहिणी दोन्हीकडून पिपाने वाजवायच्या संध्याकाळी.
होय हो, वाजवणार की. आमच्या भावाचा बर्थडे म्हणलं आम्ही करणार की सगळं.
त्या जास्त पानं घ्या पिपा, तेच की जास्त पानं घ्या पिपाण्या करायला.
असं करायचं अर्धा काय.
<laughs> चला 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 जाऊया, चला आपल्याला ओरडत बसतील. हे आहे माहेरचं म्हसोबाचं मंदिर आणि त्याच्या शेजारीच शेत आहे यांचं. हे बघा, सगळे आज आम्ही असे खूप दिवसाने एकत्र आलेलो आहे. मुलांनी झाडाची पानं तोडून पिपाण्या केलेल्या आहेत आणि या वाजवायच्या चालत अशा पिपाण्या. हे बघा, जानू इकडे कर, जानू ए. हा आहे आमचा माहेरचा म्हसोबा. चला उठा, देव झाला प्रसन्न. चल.
हा पुतळा माझ्या आजोबांचा आहे, अगदी मंदिराच्या शेजारीच आहे.
नागाचा पुतळा आहे तसा आहे की नाही?
मंदिराच्या आजूबाजूला सगळीकडे शेती असल्यामुळे हिरवंगार खूप छान वाटतं.
आता घरी निघालेलो आहे, पण आज खूप ठिकाणी जायचं आहे. शिवाय आज संध्याकाळी मिस्टरांचा वाढदिवस पण आहे. वाढदिवस सुद्धा आज इथे फर्स्ट टाइम त्यांचा साजरा होणार आहे, तर त्याची सुद्धा तयारी करायची. तर चला आता घरी निघतो आणि मग त्याच्यानंतर ठरेल कुठे कुठे जायचं ते.
वडिलांच्या शेतात भावाने लावलेली ही भेंडी आहे.
का नाही ड्रेस बदलतो का नाही शर्ट?
एक दिवसाआड त्यांची एवढी भेंडी मार्केटला जाते.
असं
मार्केटसाठी पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत.
बदल ना.
बड्डे बॉय आमचे आलेले आहेत.
किरकोळ शेतकऱ्यांना नाही परवडत जरा असं निवारण
त्यांच्या वाढदिवसाचा हा केकसुद्धा इथे तयार आहे. आता सगळेजण आम्ही त्यांना ओवाळून घेतो आणि मग नंतर
लागतंय, शेतकरी संघटना लागते, दोघं चौघ.
आता झाले की आमच्यात बस.
केक कटिंग होईल.
आता काय नाही घेतलंय ना, आता नाही.
आंटीला पण येऊ दे की.
तोंडात घाला की.
तोंडात घालू त्यात काय द्या. हा धरा.
हा, जरा बघा. एवढा
या
अगं व्हिडिओ कॉल केलता, पप्पांचा बर्थडे चालू होता.
आली की.
होय.
नव्हती इथं आता.
अंगठी आहे की त्याच्यात?
ही आहे माझी धाकटी चुलती.
नुसतं खाट करणं वाजते कसं.
असं असं.
Happy birthday to you. Happy birthday
वहिनी.
मामाना चारू नका. एकादशी.
मामांना चालू नका.
एकादशी आहे शर्विल, पप्पांना चारू नको, एकादशी आहे.
हो बाजूला तू आता.
अरे काय
ए अरु तांबे काय भरून मामांना हात.
भाचे कंपनीने आणि शर्विलने मिस्टरांच्या वाढदिवसानिमित्त ग्रीटिंग कार्ड त्यांच्या त्यांच्या कल्पनेने त्यांनी तयार केले.
नेहमी नाही हे एअर.
चचकन कचकन.
नीटच कंटोसली चटैला टाचणी टच कंटोसली चटैला टाचणी टच कंटोसली चटैला टाचणी टच कंटोसली. पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड.
ए थांबा रे.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड.
कोकणात निघालो आणि जात आता मुलांनी खेळ लावलेला आहे. अरे गप नाही, झाली भांडणं, झाली भांडणं, झाली. हा चला आई ग झाली.
शर्विलच्या शाळेत सरांनी मातीची भांडी बनवून आणायला सांगितली होती, तर जानूने आरूने ही मातीची भांडी त्याच्यासाठी बनवलेली आहेत. ही आता मी बॅगमध्ये घालते आणि गाडीत नेऊन ठेवते.
काय ना?
चला तर आपण आता आहोत कोल्हापूरमध्ये. हे आहेत कोल्हापूरचे गणपती. जाता आता गाडीतूनच गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया, कारण पुढे जायला खूप वेळ होणार आहे. तर गणपती बाप्पा मोरया. हा आहे रंकाळ्यावरचा गणपती. इथूनच आपण त्याचं दर्शन घेऊया, कारण पुढे जायला मात्र खूप वेळ अगोदर झालेला आहे आणि थांबलो इथे तर अजून वेळ होणार आहे. शर्वीला खेळायचं रंकाळ्यावरती, पण त्यालासुद्धा रंकाळ्यावरती खेळायला मी थांबणार नाही आहे. त्याची खूप अपेक्षा आहे रंकाळ्यावरती थांबावं म्हणून, त्याचं सगळं लक्ष हे रंकाळ्याकडे आहे. पण चला कसं तरी त्याला तयार करून घेऊन जाणार आहोत पुढे. तर जाता आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर चला हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. परत आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया.